कोण म्हणतं कोकणात धंदा नाही, धंदा नाही? अहो, धंदा करायला गेलं तर भरपूर काय आहे, पण करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. आता बघा, हा कमी भांडवलात होणारा हा धंदा आहे चहाचा. आपल्याला पितळेचा एक फक्त टोप लागणार आहे, एक वगरवळं लागणार आहे, गॅस लागणार आहे आणि ती गाळणी लागणार आहे, नंतर साखर लागणार आहे, दूध लागणार आहे. म्हणजे हा किती कप चहा बनवलाय हो?
हा जवळजवळ दीडशे कप आहे.
किती? दीडशे?
दीडशे.
दीडशे कप चहासाठी तुम्ही दूध किती लिटर घेतलंय?
हा साडेचार लिटर.
साडेचार लिटर.
हं.
आणि बाकी साखर आणि मसाला वगैरे चहाचा असेल ते असेल ना?
हा. हा.
मग ह्या थर्मसमध्ये किती राहतात तुमच्या?
त्या श शंभर शंभर राहतात. त्यात शंभर, ह्याच्यात एकशे वीस आणि ह्याच्यात शंभर राहतो.
हां, ओके. मग दिवसभरात किती थर थर्मस तुम्ही संपवता?
एक दोन थर्मस संपवतो.
दोन थर्मस आरामात जातात ना?
हो.
आणि इथे जागेवर चहा असेल ती वेगळी.
हो, ती वेगळी.
मग दिवसात ना आता दीडशे कप किती वेळा बनवता तुम्ही चहा?
हे चार वेळा बनवायला लागते.
दीडशे कप चार वेळा बनवता म्हणजे पंधरा चौक साठ, सातशे कप चहा दररोज विकता तुम्ही.
हो. हो. नाही, तर एक साडेचारशे पर्यंत विकतो.
साडेचारशे पाचशेचा ॲव्हरेज.
हां.
ओके. म्हणजे कोकणातनं तरुण मुंबईत जात आहेत नोकरीसाठी, तर त्याने तुम्ही काय सांगाल? कोकणात धंदा आहे की नाही?
को कोकणात आहे, कोकणात धंदा करण्यासारखा आहे आणि कोकणात हो, काम आहे, करेल त्याला काम भरपूर आहे.
म्हणजे काम आहे ना, म्हणजे हाताला काम आहे ना? ओके. आणि या धंद्याला काही इन्व्हेस्टमेंट पण कमी आहे.
कमी आहे.
तुम्ही किती वर्ष करताय?
हे मला तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली. Very good. आता दीडशे कप चहा बनवायसाठी चार लिटर दूध, सत्तर रुपये लिटर दूध पकडलं तर चार लिटरला सातशे अठ्ठावीस, दोनशे ऐंशी रुपये फक्त दुधाचे लागतील. आणि एक साखर आपण पकडली तर दीड दोनशे रुपयाची, चहापत्ती पकडूया आपण शंभर दीडशे रुपयाची, म्हणजे एक सातशे ते आठशे रुपये फक्त दीडशे कप बनवायला, चहा बनवायला खर्च येतो. हा, आपण गॅस पकडूया पन्नास रुपयाचा जळला म्हणून, आणि दीडशे गुणिले जर दहा रुपये पकडलं तर पंधराशे रुपये आपल्याला मिळत आहे. म्हणजे निव्वळ नफा एका दीडशे कपामागे आपल्याला सातशे ते आठशे रुपये प्रॉफिट होणार आहे. चहा टेस्ट करतोय.
अतिशय उत्तम असा चहा झालेला आहे, एकदम टेस्टी, एकदम मसाला, त्या वेलचीचा फ्लेवर पण येतो आहे. फर्स्ट क्लास चहा वाटतो एकदम. आता दिवसाला जर आपण यांचे पाचशे कप जर चहा जात असेल, हां, पाचशे गुणिले दहा केले तर पाच हजार रुपये होत आहेत. आपण एक पकडूया जनरली अडीच हजार रुपये खर्च झाला तर अडीच हजार रुपये निव्वळ प्रॉफिट होत आहे. म्हणजे इथे स्वतःचा व्यवसाय करून आपण एक दिवसाला अडीच हजार रुपये जर गावात राहून जर कमवत असेल तर अजून काय पाहिजे, दुसरं काय पाहिजे? मग केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे, पण करायची इच्छाशक्ती पाहिजे. हे विजय होडे साहेब आहेत, गेली तीन वर्ष सातत्याने या व्यवसाय ते करत आहेत.